नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. फक्त ह्या सहा जिल्हे वगळता उर्वरित चोवीस जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. हा दुसऱ्या टप्प्यामध्ये मंजूर झालेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये किती जिल्हे पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा मिळत आहे, कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणते शेतकरी अपात्र झालेले आहेत, हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ हा स्किप न करता बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी बंधूंनो, हे सात जे म्हणजे सहा जिल्हे वगळता आपल्याला बाकीच्या चोवीस जिल्ह्यामध्ये पंचवीस पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपाचा मार्ग आहे हा मोकळा झालेला आहे. तर सविस्तर माहिती पाहण्यासाठी आपल्याला कोणकोणते जिल्हे कोणकोणते जिल्हे पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे ही सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यात ऑगस्टमध्ये जास्त पाऊस झाल्याने त्यामुळे खरीपाच्या पिकावर वाढीवर आपल्याला विपरीत परिणाम झालेला आहे. त्यामुळे उत्पन्नात घटसुद्धा गृहीत धरून पंतप्रधान पीक खरीप पीक विमा योजनेअंतर्गत या शेतकऱ्यांच्या पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्यात आली आहे. पण आता शेतकऱ्यांना जे पंच्याहत्तर टक्के रक्कम कधी मिळणार आहे या परीक्षेची शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. तर त्याचा मार्गसुद्धा आता मोकळा झालेला आहे. राज्यात ऑगस्टमध्ये आपल्याला उर्वरित रकमेबाबतचा आधार घेऊन कंपनीने निर्माण के घेण्यात आलेला, मात्र यासाठी केंद्र सरकारकडून दोन हजार कोटी रुपयांचा दुसरा हप्ता कंपन्यांना अजूनही सुद्धा मिळाले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षेत ऑगस्ट महिन्यात पावसाने खूप मोठ्या प्रमाणात दडी मारल्यानंतर खरीप विक विकण्यातील चोवीस जिल्ह्यातील पन्नास लाख चौऱ्याण्णव हजार चारशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी दोन हजार कोटी पंचवीस टक्के जाहीर करण्यात आलेला होता पीक विमा. तर त्याकरिता आपल्याला आता प्रश्न आला की उर्वरित पंच्याहत्तर टक्के नुकसान भरपाई देण्यासाठी कृषी विभागाचे पीक कापणी प्रयोग अहवालाचा आधार घेतला जाणार आहे. या पिकाच्या अहवालातून सरासरी उत्पन्न ठरवता येणार आहे. नुकसान भरपाई सरासरी उत्पन्न उंबरठा उत्पन्न कमी असल्याने पूर्वी दिलेल्या पंचवीस टक्के अजून वजा करून उरळी उर्वरित रक्कम कंपन्यांकडे दिली जाते. त्यानंतर कृषी विभाग त्यानंतर झालेला अहवाल, त्यानंतर पीक विमा फोटो अपलोड केले जाते व शेतकऱ्यांना राज्य सरकारने शेतकऱ्यांना आपणास आपल्याला सरकारचा हिस्सा या पहिले दिले दोन हजार कोटी रुपये हप्ता दिलेला असून या कोटी रुपयांचा हप्ता पूर्वीच विमा कंपन्यांच्या मात्र केंद्र सरकारच्या कडून सध्या तरी पीक कम पीक कापणीचा अहवालाच्या राज्यातील नगर व नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता वर्तुळात आलेली आहे. मुळीच म्हणून बाजरी कापणी अहवालसुद्धा पंच्याहत्तर टक्के सॉरी पन्नास टक्के जास्त घट झाल्याचा स्पष्ट दिसून येत आहे. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.